तर माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये तीनशे चाळीस जागांसाठी नोकरीची संधी आली आहे. तेरा लाख रुपये वार्षिक पगार आहे आणि हा खरोखर हा पगार आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला Nokari Bagha डॉट कॉम गुगलवर सर्च करायचं आहे आणि तुम्ही नोकरी बघाच्या मेन पेजवर येत आहे. तुम्हाला भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये इंजिनिअरिंग पद आहेत, त्यामध्ये आपल्याला probationary engineer electronics, probationary engineer mechanical, computer science आणि इलेक्ट्रिकल अशा या पदांसाठी भरती होणार आहे. अनुक्रमे चार पदांसाठी तीनशे चाळीस एकूण जागा भरायच्या आहेत. यामध्ये इंजिनिअरिंग पात्रता ज्यांची आहे, ज्यांचं मेकॅनिकल पूर्ण झालं आहे, बी ई बी टेक किंवा बी एस सी इंजिनिअरिंग अशा लोकांनी भरू शकतात. तुमचं शिक्षण पूर्ण झालं नसेल तर तुम्ही तुमच्या ओळखीतल्या कोणालाही माहिती शेअर करा आणि दिनांक चौदा नोव्हेंबरच्या पूर्वी हा भरतीचा अर्ज भरा आणि तेरा लाख रुपये वार्षिक पॅकेज मिळवा. संबंधित सर्व माहिती आपल्या Nokari Bagha डॉट कॉम या वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. तर गुगलला जावा, Nokari Bagha डॉट कॉम सर्च करा आणि या भरतीचा अर्ज भरा.